नमस्कार. चिपळूण शहराच्या मध्यभागी असा वीरेश्वर तलाव, या वीरेश्वर तलावाच्या परिसरात आपण उप- उभे आहोत. वीरेश्वर तलावाबाबत सामाजिक कार्यकर्ते श्रीकांत कांबळे यांच्यासमोर बऱ्याचशा काही समस्या आहेत, त्या समस्या आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. काय सांगाल?
नमस्कार, मी श्रीकांत रामचंद्र कांबळे, एक सामाजिक कार्यकर्ता. मी या ठिकाणी अनेक वेळा माझ्या फेरफटका असतात आणि फेरफटका असताना सुद्धा हे जर आपल्यासमोर बघा, हे तुम्हाला दाखवतो होता की एक, अ, हे लादी आहेत, लाद्या जे आहेत ते क- कुसळून प- पाण्यामध्ये जाण्यात शक्यता आहे. हे क कटारे आहेत, कटारे पण आज ना उद्या कधीतरी ते पावसाच्या याच्यामध्ये ते खाली पडण्याची शक्यता आहे. तसंच इतर काही गोष्टी आहेत, म्हणजे बघा आता इथं कुंडी पाहिजे, कुंड्या नाही आहेत. या सर्व नगरपालिकेच्या दिसण्यात आणून दिलेल्या आहे. तसंच जे साईडला कंपाऊंड लावलं आहे त्या कंपाऊंड तुटून अ, तिथून पण काही लोक आतमध्ये येतात. काही अ, अ, ह्याचं सर्व निवेदन देऊन सुद्धा नगरपालिका कुठल्याही याच्यावरती अ, अ, जे को- कोण मार्ग लावत नाही आहेत.
मार्गी लावत
तर
याबाबत आणखी काय दुसरी समस्या?
दुसरं एक असा आहे विषय, ह्याच्यामध्ये अनेक मासे आहेत. मासे मासे जेव्हा हे जर कोसळणार आहेत तेव्हा ते माशांचं म्हणजे जे अनेक लोकांनी सोडले आहेत, नगरपालिकेने सोडले, हे काय माझ्या दृष्टीकडे नाही आहे, पण अनेक लोकांनी फिश टँक वापरतात आणि फिश टँक वापरले मोठे मासे झाल्यानंतर ते तलावामध्ये आपल्या वीरेश्वर कॉलनीमध्ये अनेक लोक बघून त्याचा आनंद श्वास घेतील, ह्याच्यासाठी ते एक मासे सोडलेले आहेत.
हां,
तर माशांचा पण थोडं वेळ बघाल तर आतमध्ये स्वच्छता बघाल तर आतमध्ये दारूच्या बाटल्यासुद्धा आहेत, इतर घाणी आहे, हे नगरपालिका स्वच्छता करत नाही आहे.
म्हणजे स्वच्छतेचाही प्रश्न एक उभा राहिलेला आहे की इथे अस्वच्छता पसरलेली आहे, पण तरीसुद्धा सफाई कामगार वगैरे इथे नेमलेले नाहीत किंवा नेमलेले असतील तर तिकडे लक्ष देत नाहीत. हा एक. यानंतर आणखी काय सांगायचं आहे का?
यानंतर एक विषय आहे, गावागावातनं जे विद्यार्थी आहेत कॉलेजमध्ये येणार, डी बी जे कॉलेज असेल, इतर जे कॉलेज आहेत, तर ते कॉलेजला न जाता ह्या आपल्या गार्डनमध्ये येऊन बसलेले असतात. आणि एक अनेक गावातले लोक विद्यार्थ्यांच्या पालकांना जे काय दिसण्यात येत नसेल की माझा विद्यार्थी कॉलेजला जातो का नाही जातो हे त्यांना काही माहिती नसते. अनेक वेळा अनेक प्रकार इथं बघितलेले आहेत. आणि हे सुद्धा बातमी मी नगरपालिकेच्या कानावरती घातली आहे, पोलीस यंत्रणेच्या कानावर फोन लावून मी घातलेले आहे. परंतु अशा काय महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक काय गोष्टी घडत आहेत, हे चिपळूणमध्ये घडू नये म्हणून माझी त्यांच्याकडे एक मागणी होती. तर त्याच्यावरती सुद्धा मी इथं सिक्युरिटीसुद्धा मागवलेली आहे, नगरपालिकेकडून पण मागवलेली आहे, पोलिसांकडून पण थोडंसं मी त्यांच्या फोनवरती बोलणं झालं होतं.
काय प्रतिसाद काय आहे का?
प्रतिसाद काही नाही आहे. ज्या वेळेला इथं काय अनुसूचित झालं तर त्या नगरपालिका अधिकारी जबाबदार असतील. आणि हे सुद्धा करून सुद्धा माझं एक शेवटचं त्यांना विनंती होणार आहे, आता याच्यावरती काय जर आवाज उठवले नाही त्यांनी किंवा हे काम केलं नाही, मार्ग लावलं नाही, तर वीस जानेवारीला मी परत उपोषणाला बसणार.
सव्वीस
सव्वीस सव्वीस जानेवारीला उपोषणाला बसणार.
हां.